आज आपण एटर्नल चाइल्ड हे कार्ड बघणार आहोत. Wild Unknown Pocket Archetype Kim Krans यांच्या डेकमधून आपण एटर्नल चाइल्ड हे कार्ड बघणार आहोत. Eternal Child from the Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans. तर हे एटर्नल चाइल्ड जे आहे याचा काय अर्थ आहे? तर तुमच्या आतला लहान मुलगा किंवा लहान मुलगी अजूनही जिवंत आहे, ती कधीच मरत नाही. एटर्नल चाइल्ड हे कार्ड निरागसता, आशावाद, चमत्कारावर विश्वास आणि अंतर्निहित सर्जनशीलतेचे प्रतीक आहे. हे कार्ड सांगते की आपल्यातील बालसुलभ जिज्ञासा, आनंद आणि खेळकर वृत्ती जपली पाहिजे. जगाच्या नियमांमध्ये अडकून आपल्याला आपल्या आतल्या मुलाला दडपून टाकायचं नाहीये, असं या कार्डमधून आपल्याला कळतंय. आता आपण एटर्नल चाइल्ड या कार्डची प्रतिमा आणि तिचा अर्थ बघणार आहोत. The eternal child या कार्डच्या प्रतिमेमध्ये आपल्याला इथे प्रकाश आणि चमकदार ऊर्जा दिसते आहे, ब्राईट लाईट अँड रेडियन्स. ती निरागसता आणि आत्मशक्ती दर्शवते. कार्डमध्ये प्रकाशाची चमकदार ऊर्जायुक्त उपस्थिती दिसते, ती शुद्धता आणि जिवंतपणा दर्शवते. हा आतला प्रकाश कधीही मरणार नाही, तो कायम जिवंत राहणार आहे, असं यातून आपल्याला दिसतंय. बालसुलभ आश्चर्य आणि कुतूहल, childlike wonder and curiosity. जीवनाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन, सर्व गोष्टींमध्ये सौंदर्य शोधण्याची वृत्ती आणि चमत्कारांवर विश्वास ठेवण्याची ताकद ही या कार्डमध्ये दिसून येते. हे जे कलर्स दिसतात हे कार्ड सांगते की सत्य शोधताना खेळकरपणाने जगण्याची ताकद तुमच्या आत आहे. आता या गडद पार्श्वभूमीवर उजळता लाईट इन डार्कनेस दिसतोय, तर इथे डार्कनेस आहे आणि मध्यभागी लाईट आहे, तर निराशेतील आशा दर्शवते ते. हे कार्ड अंधारात प्रकाश शोधण्याची क्षमता दर्शवते. तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असल्या तरीही तुम्ही सकारात्मक राहू शकता. दुःखातून बाहेर पडण्यासाठी, जीवन पुन्हा सुंदर बनवण्यासाठी तुमच्यामध्ये शक्ती आहे. सर्जनशीलता आणि कल्पनाशक्ती सुद्धा आहे. क्रिएटिव्हिटी आणि इमॅजिनेशन इथे दर्शवलेलं आहे. माणसाच्या सर्जनशीलतेचा मूळ स्रोत हा त्याच्या आतला मुलगा किंवा मुलगी असतो. कल्पनाशक्तीला मर्यादा नसते, तर तुम्ही मोठ्या स्वप्नांची उभारणी करू शकतात. एका छोट्या मुलाचे हात इथे दाखवलेले आहे की तो खेळतोय, इथे सगळे रंग दाखवलेले आहेत. अंधाराकडून प्रकाशाकडे चाललाय आणि स्वतःमधला इनोसन्स तो कधीच आपल्याला विसरू द्यायचा नाहीये. स्वतःमध्ये असलेला लहान मूल हरपून टाकायचं नाहीये. आता एटर्नल चाइल्ड कार्डचे सकारात्मक पैलू आपण बघणार आहोत. तर या कार्डमध्ये निरागसता आणि आनंद, इनोसन्स अँड जॉय हा दिसतो आहे. नवे काही शिकण्याची वृत्ती, क्युरिओसिटी अँड लर्निंग, सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी अँड एक्सप्रेशन, अविरत आशावाद, एंडलेस ऑप्टिमिझम आपल्याला दिसतो आहे. लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधण्याची ताकद, जीवनाच्या प्रत्येक अनुभवातून शिकण्याची इच्छा आणि स्वतःला नवीन पद्धतीने व्यक्त करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. संकटामध्ये नवीन संधी शोधण्याची वृत्ती तुमच्यामध्ये आहे. हे हे कार्ड दर्शवते आहे. हे या कार्डचे हे या कार्डचे सकारात्मक हे या कार्डचे सकारात्मक पैलू आहेत. आता आपण याची छाया बाजू बघणार आहोत. हे कार्ड जर अशा प्रकारे आलं, रिव्हर्स्ड जर आलं, इन्व्हर्टेड आलं, शॅडो साईड म्हणतात याला, तर छाया बाजू असं म्हणतात मराठीत. जेव्हा एटर्नल चाइल्डची एनर्जी असंतुलित होते तेव्हा काय होतं? जबाबदारीपासून पळवाट शोधणे, एस्केपिझम, जीवनातल्या जबाबदाऱ्या स्वीकारायला नकार देणे, खऱ्या जगाची भीती वाटणे, फिअर ऑफ रियालिटी, कठीण प्रसंगांशी सामना करण्याऐवजी फक्त स्वप्नांच्या जगात राहणे, अतिरिक्त अस्थिरता, लॅक ऑफ ग्राउंडिंग, फक्त आनंदावर फोकस करून गरजेच्या गंभीर गोष्टींकडे दुर्लक्ष करणे. म्हणजे ज्या प्रकारे शहामृग वाळूमध्ये डोकं खुपसतं संकट आल्यावर, खऱ्या आयुष्यात आलेल्या संकटांकडे दुर्लक्ष करून शहामृग स्वतःचं डोकं वाळूमध्ये खुपसतं, त्या प्रकारे जेव्हा हे कार्ड रिव्हर्स येतं, गंभीर गोष्टींकडे दुर्लक्ष करून आनंदावर फोकस करतो व्यक्ती आणि स्वतःला रिवॉर्ड्स देत राहतो. ही याची छायाबाजू झाली आहे. तुमच्या जीवनात एटर्नल चाइल्ड या कार्डचा काय संदर्भ आहे? तर तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या आतला बालक जिवंत आहे का? तुमचं इनर चाइल्ड जिवंत आहे का? तुम्ही अजूनही नवीन गोष्टी शिकायला उत्सुक असतात का? तुम्हाला रोजच्या गोष्टींमध्ये जादू दिसते का? तुम्ही खूप गंभीर होऊन जीवनाचा आनंद घ्यायला विसरलाय का? हे स्वतःला विचारायचं जेव्हा हे कार्ड तुमच्यासाठी येतंय. तुम्ही एटर्नल चाइल्ड एनर्जी कशी संतुलित करू शकता? त्यासाठी जिज्ञासू रहा, क्युरियस रहा, पण जबाबदारी पण स्वीकारा. नवीन गोष्टी शोधा, पण वास्तव जगात पाय रोवून ठेवा. स्वतःला मुक्तपणे व्यक्त करा, पण जीवनातील गंभीर गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तर हा तुमच्या आयुष्यात त्याचा संदर्भ आहे. आणि यामधून आपल्याला काय मेसेज मिळतोय, का संदेश मिळतोय या कार्डमधून? तर एटर्नल एटर्नल चाइल्ड कार्डचा संदेश हा आहे की तुमच्या आतला मुलगा किंवा मुलगी कधीही मरत नाही. तुमच्या आतलं लहान मूल कधीही मरत नाही, ते तुमच्या हृदयात आहे, कायम आनंदाने आणि मुक्तपणे. जीवनाकडे निरागसतेने बघायचे आहे, चमत्कारांवर विश्वास ठेवायचा आहे आणि स्वतःची कल्पनाशक्ती कधी हरवू द्यायची नाहीये, पण त्याचबरोबर जबाबदारी सोडायची नाहीये आणि गंभीर गोष्टींकडे दुर्लक्षही करायचं नाहीये. वास्तव जगात सुद्धा पाय रोवून ठेवायचेत. म्हणजे फक्त इमोशनल आणि ब्लाइंड व्हायचं नाहीये, खयाली पुलाव करायचा नाहीये, तर रियालिटीमध्ये पण आपण राहायचं आहे. अस्तित्वात काय चालू आहे, जगामध्ये आपल्या आजूबाजूला काय चालू आहे, त्याचीही जाणीव आपल्याला असणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हे कार्ड एक्सप्लेनेशन्सचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा माझ्या या व्हिडिओला, सबस्क्राईब करायला विसरू नका यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला अजून क्वेरीज, सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.